आता दिवस मावळाला घ्या पटकन.
पाडाचा आंबा झोक खातो म्हण.
पाडाचा आंबा झोक खातो.
आणि सुनील कसबीचं नाव घेते, दिवस आनंदात जातो म्हण.
सुनील कसबेचं नाव घेते, दिवस जातो आनंद.
सर्वांना गौरायाच्या गणपतीच्या खूप खूप अशा शुभेच्छा.
जमलं जमलं.
गौरी आगमन.
बोला.
तयार करून ठेवली या. बायांची वाट बघत बसलोय.
बरं बरं.
बाया येते का?
आणि बायांना मी आधीच सांगितले, सगळ्यांनी नावं ध्यानात आणा, सर्वांना नावं घ्यायची ती. बोलो ये बाय ये. आई नवी नाव रस्त्यानं ध्यानात आणलंय बाबा, वाटाणे ध्यानात आणलंय तिनं नाव. हा या चला. होय, दोघं बी वाजवा मिळून. परात आणि चमचा दर्शन वाजवाय थांबलाय तिथं. ही बघा गौराई आमच्या. हसायला लागले तेव्हा.
साडी फिडी नेसली बाया. मग काय तर दोघी बी तसल्या, ते बी म्हणली बरं ते किती मोठी
ए थांब दर्शू, वाजवू नको जरा.
हा, मग घेते घेते ते हे होऊ द्या. जरा काय तर जातंय कुठं तर वय.
मला शिकवत असतात त्या, पण माझ्या ध्यानात नाही.
चांदीची सायकल, मोत्याचा चारा, देवीदास कसबेच्या संसारात नाही दुःखाचा वारा.
हा, या.
आता काय करावं बाया म्हणा.
दिवा आहे खाली पदरला.
आणि काय त्या कुमार, त्यांचं काय नाव, आडनाव आहे व? त्यांच्या बहिणी माझ्या आवडीच्या नंदा म्हणा जरा. तेवढंच आहे, दोनच गोष्टी आहेत त्या. कबड्डीच्या घरला रुपाई देते बंदा आणि कुमार बेरडच्या त्याला बहिणी माझ्या आवडीच्या नंदा असं म्हणा. औ, दोनच शब्दात आहे.
मला काय म्हणायला?
अरे देवा.
हा, ए ऐका ऐका हा.
मंगल माता मंगल देवे वंदन करते तुला, भारत नायकाच्या नावाचा अखंड सौभाग्य देवे मला.
वा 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 वा, मस्त. या चला पटापटा, चला चला.
हा, जावा. नंबर आहे का नंबर? ए, इकडे परे तू.
आता वहिनीने लय मोठं पाठ केलं.
तिथनं ती कुर्डवाडी.
तुम्ही शिकवल्याला.
आज बाई जवळ आल्या.
काय हो?
नाव जवळ आले की. काय हं?
म्हणा चटाचट.
तशी करते मी.
कुठं ठेवा आता हे?
ठेवा पुढं हा.
तशी काय नादाला लावू नको.
हा, घ्या नाव.
अगं, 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 ते बघ, मी म्हणलं का नाही, पुढची म्हणलं की ओळखलं, ओळखलं.
हो वहिनी. हा बघा, थांबा, ऐका आता हा.
भाचीच भाची मेथीची, मोहिनी माझ्या प्रीतीची.
बघा, हिरं शिव द्या, हिरं शिव द्या. हा हा, हिरं शिव द्या वहिनी तसं. हा, धरा धरा हा.
अगं घे घे घे. अगं दोनच शब्दात घे.
परवा दिवशी.
अगं म्हणजे पाडाचा आंबा झोका खातो. म्हण, पाडाचा आंबा म्हण, म्हण. आणि झोका खातो सुनील कसबेच्या नावावर दिवस आनंदात जातो म्हण.
हा म्हणा हा.
पाडाचा आंबा झोका खातो.
सुनील कसबेचं नाव घेती दिवस आनंदात जातो.
हा, इकडं बघा आता. चला आवला.
पाडाचा आंबा म्हण.
म्हणे असं नको म्हण. मला तर लय हसू येतं मग.
पाडाचा
आता दिवस मावळाला घ्या पटकन.
पाडाचा आंबा झोक खातो म्हण.
पाडाचा आंबा झोक खातो.
आणि सुनील कसबेचं नाव घेती दिवस आनंदात जातो म्हण.
सुनील कसबेचं नाव घेते दिवस जातो आनंद.
<laughs> जमलं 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 जमलं. या. वैशू, चांगलं मोठं घ्या.
मला येतच नाही.
घ्यावं लागतंय.
सांग मला येत.
नाही नाही नाही.
मला येतच नाही, मी कधी घेतलंच नाही.
सांग की वैशूला घ्या. म्हण नुसतं नाव तरी म्हण.
मला येत नाही.
नाव घे.
आगे से मैं बगीचा, बगीचे में बंदर.
हा हा, बघा.
द्यायचं नाही हो, आलं पाहिजे ना.
आनंदात जातो दिवस.
मी आणि घेते रे बापू.
बघा, हा असं पाहिजे. ऐक.
लिंबुनीच्या तेरी ताजमहालाची सावली, भारत नायकाचं नाव घेते धन्य तीच माऊली.
वा वा वा, बघा.
तिथं बायांना एक नाव घेऊ वाटेना.
हा, इथेच बसून ऐका.
गुलाबाचं फूल खिडकीच्या हवेला, आईवडिलांनी कन्या दिली कुमारची सेवा.
वा, मस्त.
असं म्हण.
मन बाय काहीतरी मन बाय.
गुलाबाचं फुल विहिरीत झळकलं, ह्याचं समाधानचं बोलणं मी फोनवर ओळखलं म्हण की दोन शब्दाचं आहे. हा?
हाय त्यांचं मोठं आहे, ध्यानात आहे त्यांच्या.
मोठा आहे त्यांच्या ध्यानात.
आणि रेसमानं चार घेतली असती बाबा.
आता काय तुमच्या दोघांच्या भाडासाठी लागते त्या काय की नावाच्या.
चांदीच्या डबीत अत्तरचा बोळा, भारत नायकाचं नाव घेते 100 रुपये तोळा.
हा गो बघा.
ते बी राहिले ते, आहे का नाही? पाहुणे गेले, आता तुमचाच नंबर आहे, मागं सर नका.
ऐका.
त्यांना ते मराठी समजतंय का चांगलं?
घ्या.
सिद्धेश्वरच्या देवळात चमकली चैन, शिवाजीचं नाव घेते ज्ञानेश्वरची बहीण.
वा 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 वा, मस्त मस्त.
घेतलं की छान.
आई चल का, आईची बारी आहे आता. येते ना ना, थांबल्यात ऐकाय तो.
घरी जाऊ.
इथं नाव घ्यायचे म्हणलं बायांच्या अंगावर काटा.
ए ऐका हा.
महादेवाच्या पिंडीला वाहते जाऊ ना, इटोबा कसबे माझं पहिलंच मेहुणा.
हा काय बघ बेस्ट. चला हा, घ्या. चला, कोण राहील? झालं की आता. पूजा, ए चल की. ए तुम्ही दोघे राहिलाय, थांबा. हा हा, घे पूजा, घे. हा चल. घे हा.
राजहंस पाखरू त्याच्या गुंजे गुंजे डोळे, मनोज कसबेचं नाव माझ्या हृदयात.
हा चल घ्या. पूजा, अजून एक घे. ऐका ऐका.
घे अगं, मला ऐकायचं, घे.
बरं इकडे बघू दे. हा.
तुम्ही घ्या की आता.
आहे माझं नाही, तुझं.
दोन घेतले आता, तुम्ही घ्या एक.
नाही नाही, मला येत नाही आता. हा मन. बरं घ्या. हा चला. बरं परवा दिवशी ठेवा आता राहिलेले. हा.
चांदीच्या ताटात जिलेबीचं तुकडं आणि मनोज कसबेचं नाव घेते, लक्ष द्या इकडं.
हा जमलं जमलं, घ्या.
आता इकडे एक राहिला.
घे घे, म्हण. हा म्हण तसं नाही.
शंकराच्या पिंडीला बेल घालते वाकून, सूरजरावांचं नाव घेते, तुम्हा सर्वांचा मान राखून.
मस्त. हा. बघा आता. हा छाप कोणी टाका, ही धरा.
पूजा, तू उचल ते छाप टाकायला. कसं टाकायचं? असं दोन्ही हाताने असं मारत जायचं.
तुम्ही घ्या हे.
तुम्ही म्हणायचं, छाप टाकला की खाली काय आली म्हणायचं, मग ती म्हणती लक्ष्मी आली.
पुन्हा म्हणायचं कशाच्या पावले आली.
हा.
नाहीतर हस माझ्यावर त्या महिना मी ती बी हसतच गेली मागे.
घे की आहे का, घे की. ताट घे की.
तुम्ही म्हणत जावा किती की पावसाची आली पावला.
कोण पुढे जाऊ दे, तसं नाही. ही ताळ ही मोहर मारत जावं लागतं.
रशिकराने घ्या तुम्ही.
मागं, हा. त्यांच्या मागं जायचं. हा. हा. उचला.
लक्ष्मी आली म्हणायचं, कशाच्या पावले?
तू विचार बाय, काय आली म्हण.
काय आली?
हा. कुणाच्या पाय आली म्हण.
कोणाच्या पाय आली?
हा, तसं म्हणायचं, मोहर जायचं.
काय आली म्हण.
लक्ष्मी आली म्हण.
काय आली?
लक्ष्मी आली.
कुणाच्या पाय आली म्हण. तुम्ही गुराढोराच्या जनावरांच्या पुन्हा म्हणा तिथं पुढे गेले. काय आली म्हण.
काय आली? कोणाच्या पाय?
लेकरा बाळाच्या.
कुणाच्या पायी?
म्हणा काय आली?
काय आली?
लक्ष्मी आली.
वा वा वा, मस्त. तर मंडळी, अशा प्रकारे आमच्या गावाकडच्या गौराईंचं आगमन झालेलं आहे. तर गौराईचं आगमन कसं झालं नक्की सांगा आमच्या गावाकडल्या पद्धतीनं. आणि वहिनीचं नाव कसं वाटलं, बापराचं नाव कसं वाटलं सांगा, आईचं नाव कसं वाटलं. मस्त. वैशूनं नाव घेतलं, वैशूचं बी नाव कसं वाटलं कमेंट करून सांगा.
माझं बी सांगा.
धन्यवाद. हा, ऐका इकडं पूजाचं बी नाव कसं झालं ते सांगा.
माझं बी सांगा, आपलं तेच असतंय.
चला या. तर उद्याचा आपला स्पेशल व्हिडिओ येणार आहे, लक्ष्मीचा टोटल डेकोरेशनचा व्हिडिओ येणार आहे. तर व्हिडिओची वाट बघा आणि बघायसारखा व्हिडिओ होणार आहे आपला.
ए, तिथं जाऊ नको.
एकदम नंबर एकचा व्हिडिओ होणार आहे. घ्या, चला बाय.